नमस्कार, SHEGAON LIVEमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघूया khamgaon येथील Tiger group उपजिल्हा प्रमुख khamgaonचे अध्यक्ष व Piyush Chauhan यांनी समाजहितासाठी राबवलेल्या विविध उपक्रमाची दखल घेऊन राष्ट्रीय स्तरावर घेण्यात आली आहे. तानाजी श्री पै तानाजीभाऊ जाधव यांच्या प्रेरणादायी मार्गदर्शनाखाली सामाजिक, शैक्षणिक व लोककल्याणाच्या क्षेत्रात पियुष भाऊंनी केलेल्या कार्याचा सन्मान म्हणून Nashik येथील राष्ट्रीय दर्पण कार्यगौरव पुरस्कार समितीतर्फे यांना राष्ट्रीय गौरव पुरस्कार 2025ने गौरवण्यात आले. पुरस्कार स्वीकारल्यानंतर पियुष भाऊ म्हणाले की, हा सन्मान माझ्यासाठी नव्हे तर टायगर ग्रुपच्या प्रत्येक कार्यकर्त्यांचा अथक परिश्रमाचे फलित आहे. तानाजी भाऊच्या मार्गदर्शनाशिवाय हे शक्य झाले नसते. khamgaon व परिसरात या सन्मानाची मोठ्या आनंदाने चर्चा होत असून पियुष भाऊंना आगामी सामाजिक कार्यासाठी शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. माहिती आवडल्यास SHEGAON LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉलो करा, कॉमेंट जरूर करावी. धन्यवाद.
या त्यानंतर श्री Piyush Shankarrao Chavan, Tiger group Khamgaon, सामाजिक क्षेत्रातील योगदानाबद्दल पियुष शंकरराव चव्हाण सरांना आपण सन्मानित करणार आहोत. Piyush sir, doctor Meera Madhavrao Jethe madam यांचं आपण जोरदार टाळ्यांनी अभिनंदन करूया. दहिवडी, तालुका माण, जिल्हा Satara. Piyush Shankarrao Chavan sir, Tiger group Khamgaon, टाळ्या जोरदार. ग्रुपचं नाव आहे टायगर, टाळ्या पण जोरदार झाल्या पाहिजे. त्यानंतर सुनील पुरुषोत्तम जोशी, जयनगर, शहादा, वारकरी संप्रदायाचा प्रचार आणि प्रसार करणारे भागवत कथाकार, कीर्तनकार, आदर्श ग्राम पुरोहित.